नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, धडा अकरावा पाहू तरी शरीराच्या आत. यामध्ये कालच्या भागात आपण बाह्येंद्रिये आणि आंतरेंद्रिये म्हणजे काय याची माहिती घेतली. आज आपण ग्रासनलिका आणि हृदय या दोन आंतरेंद्रियांची माहिती बघणार आहोत. ग्रासनलिका. आता पहा, समोर तुम्हाला एक चित्र दिसतंय. त्या चित्रामध्ये ते काका काय करतायत? तोटीतून येणारं पाणी ते पिंपामध्ये भरतायत, हो की नाही? तोटीपासून पिंप काही अंतरावर आहे, तरीसुद्धा तोटीतून पडणारे पाणी पिंपापर्यंत पोचतंय. आणि हे पोचवण्याचं काम कशाद्वारे केलं जात आहे? पाईप आहे, नळी आहे, हो की नाही? त्यामार्फत केलं जातं. आणि अशाच पद्धतीचं काम ग्रासनलिका करते, त्याची आपण माहिती घेऊयात. बाळांनो, समोर बघा, तुम्हाला एक आकृती दिसते, दिसते? त्या आकृतीमध्ये तोंड आणि जठर ही आंतरेंद्रिये दाखवली आहेत. ही इंद्रिये काय करतात? आपण जे अन्न खातो त्या अन्नाच्या पचनाचे काम करतात. समजतंय? यापैकी जठर जे आहे हे उदर पोकळीत असते. तोंडातील घास जठरापर्यंत पोहोचवण्यासाठी वक्षपोकळीत एक नळी असते, तिला ग्रासनलिका किंवा ग्रासिका म्हणतात. पहा, तोंडातील घास जठरापर्यंत पोहोचवण्यासाठी वक्षपोकळीत एक नळी असते, तिला ग्रासनलिका किंवा ग्रासिका म्हणतात. आपण अन्न खाण्यासाठी कशाचा वापर करतो? तोंडाचा, हो की नाही? जिभेमुळे आपल्याला अन्नाची चव कळते. म्हणजे गोड आहे, खारट आहे, आंबट आहे, या सर्व चवी आपल्याला कशामुळे कळतात? जिभेमुळे. दातांनी आपण अन्न चावतो, चावता चावता त्यात लाळ मिसळते, त्यामुळे अन्नाचा ओलसर गोळा तयार होतो आणि तो सहजपणे गिळता येतो. गिळलेला घास ग्रासनलिकेत जातो. ग्रासनलिकेची भिंत लवचिक असते, जसा पाईप असतो त्याचप्रमाणे ही भिंतसुद्धा लवचिक असते. त्यामुळे अन्नाचा घास ग्रासनलिकेतून जठरापर्यंत सुलभपणे नेला जातो. म्हणजेच काय, तोंडामध्ये जो अन्नाचा गोळा तयार होतो लाळ मिसळून, तो या ग्रासनलिकेतून सहजपणे, सुलभपणे म्हणजेच काय, सहजपणे कुठेही न अडता तो कुठे जातो? जठरापर्यंत नेला जातो. समजतंय का? पा, तोंडात आपण घास घेतो, चावतो, अन्न बारीक होतं, लाळ मिसळते, त्यानंतर ती या ग्रासनलिकेतून जठरापर्यंत तो अन्नाचा गोळा किंवा ते अन्न बारीक केलेलं जठरात पोचवलं जातं. म्हणजे हे काम कोण करतं? ग्रासनलिका, किंवा त्यालाच काय म्हणतात? ग्रासिका. माहीत आहे का तुम्हाला? अन्नाचा प्रवास तोंडापासून सुरू होतो. उदरपोकळीतील आंतरेंद्रियांच्या मदतीने अन्नाचे पचन होते. अन्नातला न पचलेला निरुपयोगी भाग गुदद्वारावाटे विष्ठेच्या रूपाने बाहेर टाकला जातो. तिथे शरीरातला अन्नाचा प्रवास संपतो. तोंडापासून गुदद्वारापर्यंत एका नलिकेसारख्या मार्गातून हा प्रवास होतो. या मार्गाला अन्नमार्ग म्हणतात. या नलिकेसारख्या मार्गाची लांबी सुमारे नऊ मीटर असते. किती मीटर असते? नऊ मीटर. निरनिराळी आंतरेंद्रिये मिळून हा अन्नमार्ग बनतो. या अन्नमार्गाचा ग्रासनलिका एक भाग आहे. बाळांनो, समोर तुम्हाला दोन आकृत्या दिसत आहेत पहा. त्यामधील पहिली जी आकृती आहे ती आकृती आहे आपल्या हृदयाची. आपल्या शरीरामध्ये जे हृदय असतं त्या हृदयाची ही आकृती आहे. आणि दुसऱ्या चित्रामध्ये हृदय आपल्या शरीरात कोठे असते, याचं स्थान काय ते या आकृतीमध्ये दिलेलं आहे. आपल्या शरीरात रक्त असते, माहिती आहे की नाही सर्वांना? आपण कुठे पडलो, काही लागलं तर आपल्या शरीरातून काय बाहेर येतं? रक्त. आपण श्वास घेतो तेव्हा हवा शरीरात घेतो, ती संपूर्ण शरीराला पोचवण्याचे काम कोण करते माहिती आहे? रक्त करते. आपण अन्न खातो, खातो की नाही सर्वजण? त्या अन्नाचे पचन झाल्यानंतर तेही शरीराच्या प्रत्येक कणाला पोचवण्याचे कामही रक्तच करते. त्यासाठी शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते ठेवावे लागते. आणि हे सर्व काम कोण करतं? हृदय. हे सर्व काम हृदय करते. हृदय हे शरीरातील एक महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे.
हृदय हे शरीरातील एक महत्त्वाचे अंतरेंद्रिय आहे. आणि ते कुठे असते? ते वक्षपोकळीत मधोमध पण किंचित डाव्या बाजूला असते. ते आपल्या मुठीपेक्षा किंचित मोठे असते. आपण हाताची मूठ तयार करतो तेवढा जो आकार असतो त्या मुठीपेक्षा किंचित मोठा हा हृदयाचा आकार असतो. हृदयाच्या भिंतीही लवचिक असतात. समजतंय बाळांनो? नवा शब्द शिका. हृदयाचे आकुंचन. हृदयाचे आकुंचन म्हणजे काय? हृदयाचे आकारमान कमी होणे. आकुंचन म्हणजे काय? हृदयाचे आकारमान कमी होणे. हृदयाचे शिथिलीकरण. पुढचा शब्द कोणता आहे? हृदयाचे शिथिलीकरण म्हणजे हृदयाचे आकारमान पूर्ववत होणे. हृदयाचे आकारमान पूर्ववत होणे. समोर दिलेल्या चित्रामध्ये बघा, या मुलाने जसा हात ठेवलेला आहे पा, हृदयाच्या ठिकाणी थोडासा डावीकडे, त्या ठिकाणी आपले हृदय असते. हृदयाचे आकुंचन आणि शिथिलीकरण आलटून पालटून न थांबता होत असते. हृदय आकुंचन पावले की हृदयातील रक्त रक्तवाहिन्यांमध्ये ढकलले जाते. पुढच्या प्रत्येक आकुंचनाच्या वेळी ते पुढे पुढे ढकलले जाते. हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका म्हणतात. आपला तळहात छातीवर मध्यभागी पण किंचित डावीकडे ठेवला तर हृदयाचे ठोके जाणवतात. तुम्ही हात ठेवून बघा. मनगटापाशी त्वचेच्या अगदी जवळून जाणारी रक्तवाहिनी असते. तिथे बोटे टेकवली तरी हे ठोके आपल्याला जाणवतात. म्हणजे हृदयाचे ठोके मनगटाजवळ आपण जर आपली बोटे ठेवली तर आपल्याला हे हृदयाचे ठोके जाणवतात. त्या ठोक्यांनाच आपण काय म्हणतो? नाडीचे ठोके. डॉक्टर जेव्हा तुम्हाला तपासताना मनगटापाशी बोटे टेकवून नाडी पाहतात तेव्हा तुम्हाला सुद्धा नाडीचे ठोके जाणवतात, हो की नाही? आपण जेव्हा शांत झोपेत असतो तेव्हा हे नाडीचे जे ठोके असतात ते मंद गतीने पडत असतात आणि आपण जेव्हा जोरजोराने पळत असतो तेव्हा नाडीचे ठोके जलद गतीने पडत असतात. बाळांनो, पुस्तकातील पान नंबर एकाहत्तरवर समोर जे चित्र दिसतंय तो प्रयोग दिलेला आहे, तो प्रयोग तुम्ही घरी करून बघायचा आहे. त्यावरून तुम्हाला हृदयाचे आकुंचन आणि शिथिलीकरण कसे होते याचा अंदाज येईल. ओके, पुढील भाग आपण उद्या बघूयात. Okay, bye bye.